एका परिसरामध्ये एका ठिकाणी राहणारी एक कॉलेज तरुणी होती. कॉलेजचं शिक्षण घेत होती, पण मात्र कॉलेजचं शिक्षण घेत असतानाच कॉलेजमध्ये त्या पद्धतीनं जास्त शिकवत नाहीत, अभ्यास होत नाही म्हणून तिनं कोचिंग क्लासेससुद्धा लावलेले होते. एका ठिकाणी ट्युशनसुद्धा लावलेली होती आणि ती तरुणी मोठ्या प्रमाणात अभ्याससुद्धा करत होती. आता ती ट्युशनला गेली की लवकर वापस येतच नव्हती, बराच वेळ तिकडंच थांबायची. मग तिच्या आईला वाटायचं की दिवसभर तिकडंच गेली, कॉलेज झालं की ट्युशन, ट्युशन झालं की घर, पण मात्र हिला सातत्यानं उशीर का होतोय? म्हणून तिच्या आईनं एक दिवस तिच्या कोचिंग क्लासेसमध्ये म्हणजे तिच्या ट्युशनमध्ये जाऊन पाहिलं, तेव्हा मात्र त्या ट्युशनचा दरवाजा बंद होता. मग तिनं खिडकीमधून डोकावून पाहिलं तर आतमध्ये तो शिक्षक आणि ती तरुणी नको ते कृत्य करत होते आणि नको त्या स्थितीमध्ये त्या आईनं तिच्या मुलीला आणि त्या शिक्षकाला पाहिलं होतं. यानंतर घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे बिहार राज्यातील जे सीतामढी जिल्हा आहे, सीतामढी जे जिल्हा आहे, या सीतामढी जिल्ह्यातील एक परिहार पोलीस स्टेशन आहे आणि याच परिहार पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. या ठिकाणी राहणारी एक तरुणी होती, कॉलेजचं शिक्षण घेत होती, कॉलेजमध्ये अभ्यास होत नाही म्हणून तिने एक ट्युशन कोचिंग क्लासेससुद्धा लावले होते. आता ट्युशनला जात होती, येत होती आणि ती नेहमीप्रमाणे अशा पद्धतीनं अभ्यास करत होती. मग एक दिवस तिला यायला जरा जास्तच उशीर झाला. अगोदरसुद्धा उशीर होत होता, पण ती वेळेत घरी येत होती. मग एक दिवस जास्त उशीर झाल्यामुळं, तारीख होती 30 एप्रिल 2024ची. 30 एप्रिल 2024ला ती तरुणीला उशीर झाल्यामुळं तिची आई तिला शोधत शोधत ट्युशनकडं गेली आणि ट्युशनकडं गेल्यानंतर बघितलं तर ट्युशनचा दरवाजा तर बंद आहे, पण दरवाजा आतून बंद आहे म्हणून तिला वाटलं की आतमध्ये काहीतरी चालू आहे आणि तिला शोधाशोध करायला ती गेली. तिला एक खिडकी उघडी दिसली आणि तिनं खिडकीमधून डोकावून पाहिलं, तेव्हा तो शिक्षक आणि ती तरुणी नको त्या अवस्थेमध्ये होते, नको ते कृत्य करत होते. त्या महिलेनं बघताच मोठ्यानं आवाज दिला, आरडली वरडली, त्या शिक्षकाला शिवीगाळ केली आणि त्या तरुणीला घेऊन तिथून निघून आली. तोपर्यंत ती महिला त्या शिक्षकाला मोठ्या प्रमाणात भांडलेली सुद्धा होती. जेव्हा त्या तरुणीला घरी आणलं, घडलेलं संपूर्ण प्रकरण विचारलं, तेव्हा त्या तरुणीनं सांगितलं की तिचं आणि त्या शिक्षकाचं सप्टेंबर 2022 पासून अशाच पद्धतीनं चालू आहे. कारण की जेव्हा तिनं सप्टेंबर 2022मध्ये त्या शिक्षकाकडे ट्युशन लावली होती, सुरुवातीला तो शिक्षक तिला जवळ घ्यायचा, गोड गोड बोलायचा आणि अशाच बहाण्यानं त्या शिक्षकानं त्या तरुणीला नको तसे व्हिडिओ मोबाईलमध्ये दाखवले होते आणि त्याच पद्धतीनं करू असं सुद्धा सांगितलं होतं.
आता त्या तरुणीला लाडीगुडी लावून लग्नाचं वचन देऊन शिक्षकांना रूममध्ये नेलं होतं, तिच्यासोबत सगळं काही केलं होतं आणि त्याचं चित्रीकरण करून एक व्हिडिओसुद्धा बनवला होता. आता हे पहिल्यांदा शिक्षकानं त्या तरुणीबरोबर केलं आणि नंतर मात्र मग तो तिला ब्लॅकमेल करू लागला आणि सातत्यानं सप्टेंबर 2022 पासून 30 एप्रिल 2024पर्यंत 70 वेळा त्यानं अशाच पद्धतीनं त्या तरुणीबरोबर केलं. तिला तो ब्लॅकमेल करायचा आणि अशा पद्धतीनं तिला धमकी द्यायचा. आता तिनं लग्नाचं आश्वासन त्या शिक्षकाकडून घेतलं होतं आणि शिक्षकाकडे तिने लग्नाची मागणी केली की तो व्हिडिओची धमकी द्यायचा. हे सगळं प्रकरण त्या तरुणीनं आईला सांगितलं आणि तशाचं तसं प्रकरणच्याद्वारे त्यांनी जवळचं जे परिहार पोलीस स्टेशन आहे त्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन फिर्याद दाखल केली, FIR दाखल केला आणि हा संपूर्ण प्रकार या ठिकाणी सांगितला. आता या ठिकाणी सांगितल्यानंतर पोलिसांनी गांभीर्याने या संपूर्ण घटनेची दखल घेतली आणि तो जो आरोपी शिक्षक आहे त्याच्या विरोधात कारवाई करत त्याला अटकसुद्धा केली, त्याच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे. जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललं आहे, कोण कशा पद्धतीनं काय करत आहे हे आपल्याला या संपूर्ण घटनेवरून, गोष्टीवरून लक्षात येतं आहे. राज्य जरी दुसरं असलं तरीसुद्धा परिस्थिती सारखी आहे. लोकांची मानसिकता कशा पद्धतीनं बिघडत आहे हे आपल्याला या घटनेवरून लक्षात येतं. कोणाचंही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हे आपला उद्देश नाही, पण मात्र समाजामध्ये जे घडतंय तेच आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. हे जे असे प्रकरणं वाढत चाललेत याला नेमक्या कोणत्या गोष्टी कारणीभूत आहे, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.